नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील भाग आपण बनवला होता की संजय राऊत यांना नक्की झाले काय. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत राज ठाकरे महाविकास आघाडीसाठी सुरुंग. हे म्हणण्याचं कारण काय आहे हे आपण व्हिडिओतून बघायचं आहे. त्यांच्या कुंडलीच्या स्वभावावरून आपण त्यांचा अभ्यास करायचा आहे. आणि त्याबरोबरच पहिल्यांदा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. राज ठाकरे महाविकास आघाडीला सुरुंग, याचं कारण म्हटलेले या ठिकाणी आहे, राज ठाकरे यांची वृश्चिक लग्न येत आहे आणि पहिल्या स्थानामध्ये नेपच्यून आहे. चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांचा जन्म झाला आणि संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी त्यांचा जन्म झाला. वार शुक्रवार होता आणि मुंबई या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. वृश्चिक लग्न आपल्याला माहिती आहे की वृश्चिक लग्नावरती एक पुस्तक सुद्धा बनवण्या इतपत वृश्चिक लग्नाचा अभ्यास करण्यासारखा असा अशी ही कुंडली असते. म्हणजे ज्यांची ज्यांच्या कुंडलीमध्ये वृश्चिक लग्न आहे त्यांच्यावरती सखोल असा अभ्यास फक्त वृश्चिक लग्नावरती पुस्तक सुद्धा निघालेला आहे. इतका त्याचा अभ्यास करता येतो. म्हणजे काय आहे की तडफदार व्यक्तिमत्व असतं, तोंडावरती स्पष्टपणे बोलतात, कोणाच्या अंडर काम करत नाहीत. तर असा सगळा हा जो स्वभाव असतो हा कोणाच्या अंडर काम करत नाही, स्वतःचे वेगळे विचार असतात. अशी व्यक्ती कोणाच्या हाताखाली किंवा दुसऱ्या कोणाच्या विचाराने काम करू शकेल का? कारण आत्ता आपण जर बघितलं, कारण एक दीड दोन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल की मशिदीवरचे भोंगे उतरवा म्हणून अगदी सरकारला धमकी देण्या इतपत त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्याचा परिणाम भरपूर मशिदीवरचे भोंगे सुद्धा उतरले होते, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. परंतु सध्याच्या या महिना दोन महिन्या या कालावधीमध्ये एकदम हिंदुत्व सोडून एकदम इकडच्या बाजूला महाविकास आघाडीकडं त्यांचं झुकतं माप आपल्याला बघायला मिळत आहे. याचं कारण माझ्या दृष्टिकोनातून असं वाटतं की जर इकडच्या महायुतीमध्ये जर सिस्टीम बसू शकत नसेल मनसेची, तर असं या ठिकाणी महाविकास आघाडीकडं जर त्यांच्याकडं जर सोडलं महा कोणी महायुतीच्या लोकांनी आणि इथं जर ॲडजस्ट करा म्हणून सांगितलं तर मात्र तिघांमध्ये चौथा आणि सगळं विसरा असं म्हणायची वेळ महाविकास आघाडीवरती येऊ शकते.
परत या ठिकाणी बघायला गेलं तर आपण मिथुन राशीमध्ये बुध, मंगळ आणि रवी आहे. अत्यंत स्पष्टपणे बोलणं आणि वक्तृत्व शैली उत्तम असणे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे राज ठाकरे आहेत. परंतु आपल्याला सध्या ते महाविकास आघाडी बरोबर आहेत असं वाट दिसत आहे, परंतु दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. कारण बुद्धिबळामध्ये मी नेहमी म्हणतो, जो कोणी एक दोन डावाचा विचार करतो तो अगदी नवशिका असतो, परंतु जो चार पाच डावानंतर काय होणार आहे याचा विचार करत असतो तो मात्र बुद्धिबळमधला तज्ज्ञ असतो. आणि असेच पत्रकार सुद्धा आणि साधारण जनसामान्य व्यक्ती ही फसत असते, कारण ती एक डावाचा विचार करत असते. या ठिकाणी चार पाच डावाचे विचार या ठिकाणी राजकारणामध्ये नेहमी केले जातात. आता आम्ही ज्यावेळी ज्योतिषशास्त्र शिकायचो त्यावेळेला नेहमी असे एक वाक्य आम्हाला कानावरती पडायचं, वृश्चिक लग्नाचे किंवा वृश्चिक राशीचे लोक घरात सांभाळणे म्हणजे घरामध्ये बॉम्ब ठेवल्यासारखं आहे. म्हणजे ही लोक कोणाच्याही विचाराने चालत नाहीत, हे स्वतःच्या मताप्रमाणे चालतात. ह्याचं एक उत्तम उदाहरण आपण बघू शकतो की ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे हयात होते त्यावेळी सुद्धा ह्यांनी त्यांच्याशी विरोध पत्करून वेगळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना निर्माण केली. म्हणजे जे खुद्द बाळासाहेब ठाकरे यांच्याशी विरोध पत्करून, त्यांच्या मुलांशी विरोध पत्करून त्यांनी हा जो पक्ष स्थापन केला, हे महाविकास आघाडीमधील कोणत्या नेत्याच्या कंट्रोलमध्ये राहतील हा सगळ्यात मोठा म्हणजे कठीण प्रश्न या ठिकाणी आहे. आणि ह्या हे मात्र नक्कीच शंका आहे की महायुतीनेच तर, तर राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये सोडलं नसेल, कारण निवडणुकीनंतर कदाचित हे पुन्हा सध्याच्या सत्तेच्या म्हणजे दिशेकडे पुन्हा पलटी मारू शकतात. आणि हे मी मध्ये म्हटलं होतं, कारण महिन्या दोन महिन्यामध्ये जे जे लोक एकत्र येत आहेत ते नक्कीच निवडणूक झाल्यानंतर पलटी मारू शकतात. बघूया येणारा काळ काय ठरवेल, परंतु माझ्या दृष्टिकोनातून तरी राज ठाकरे साहेब हे महाविकास आघाडीमध्ये असलेले सुरुंगच आहेत, कारण काँग्रेस आणि राज ठाकरे यांचं मात्र भविष्यामध्ये जमणार नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. आणि काँग्रेस सुद्धा राज ठाकरेंना नाकारेल असं माझं शंभर टक्के मत आहे. बघूया येणारा काळ ठरवेल. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंटमध्ये किंवा पर्सनली मेसेज करून सांगू शकता, विचारू विचारू शकता. तुम्हाला तुमच्या काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. नमस्कार.